नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. निवडणुकीच्या आयोगावर मोर्चा काढण्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव यांच्या विधानावर डोंबिवलीचे शिवसेनेचे बिनविरोध निवडून आलेले उमेदवार दीपेश म्हात्रे यांनी सोडले जोरदार टीकास्त्र. माध्यमांशी संवाद साधताना दीपेश म्हात्रे म्हणाले की,
अविनाश जाधव यांचा अभ्यास कमी आहे. 2013 मध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार नोटांचा पर्याय लागू करण्यात आला होता. हा फक्त प्रातिनिधिक रूपात लोकांना विरोध दर्शवण्यासाठी ईव्हीएम मशीनवर नोटांचा पर्याय देण्यात आला होता. नोटा हा उमेदवार नसून पर्याय म्हणून दिलेला आहे. जे उमेदवार निवडणुकीसाठी उभे आहेत त्यापैकी कोणताही उमेदवार मला पसंत नाही, त्यासाठी नोटा हा पर्याय दिला आहे. अविनाश जाधव यांचा या बाबतीत अभ्यास कमी आहे. त्यांनी त्यांचे जे उमेदवार पळून गेले आहे त्यामुळे त्यांच्या पक्षाची जी पीछेहाट झाली आहे ते लपवण्यासाठी निवडणूक आयोगावर मोर्चा काढण्याचे भाष्य ते करत आहे. त्यांच्यावर पडदा टाकण्यासाठी त्यांचा शहर प्रमुख पळून जातो. शहर प्रमुख पदाचा व्यक्ती जो उमेदवार आहे तो व्यक्ती माघार घेतो. ही किती शर्मेची बाब आहे. ही पीछेहाट लपवण्यासाठी अविनाश जाधवांचे प्रयत्न चालू आहे. माझी त्यांना विनंती आहे की निवडणूक आयोगावर मोर्चा काढण्यापेक्षा तुमच्या पक्षातील जे उमेदवार पळून गेले आहेत त्यांच्या घरावर आधीच मोर्चे काढावे आणि त्यांना विचारावं, तुम्ही माघार का घेतली? माझ्या माहितीप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या पक्षातील ज्यांनी उमेदवारी मागे घेतली आहे त्यापैकी एक उमेदवार जो माझ्या विरोधात उभा होता तो त्यांच्या पक्षाचा प्राथमिक सदस्य किंवा कार्यकर्ताही नव्हता. अशा लोकांना त्यांनी उमेदवारी दिली आहे. जे बाहेर पळून आयात केले आहे त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात पक्षप्रवेश केला. अशा लोकांना त्यांच्या पक्षाकडून तिकीट देण्यात आले. माझ्या विरोधात जो उमेदवार उभा होता त्याने त्याच्या पक्षाचा कधीही बॅनर सुद्धा लावला नाही किंवा त्या पक्षाचे प्राथमिक सदस्यही नाही असा उमेदवार होता. म्हणून अविनाश जाधव यांनी कोणावरही आरोप करण्याआधी नीट अभ्यास करावा आणि त्यांचे जे उमेदवार मैदान सोडून पळाले आहे त्यांच्या घरावर आधी मोर्चे काढावे, त्यांना सांभाळावं. त्यांना स्वतः पक्ष नीट सांभाळता येत नाही आणि चालले दुसऱ्यांवर आरोप करायला. अशा पद्धतीने दीपेश म्हात्रे यांनी अविनाश जाधव यांच्या निवडणूक आयोगावर मोर्चा काढण्याच्या विधानाच्या विरोधात जोरदार टीकास्त्र सोडत प्रतिउत्तर दिले.
आणि काल रात्रीपासून शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, यांनी एक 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 असं वातावरण तयार केलं की त्यांच्या जेवढ्या जेवढ्या जागा आहेत ते त्यांनी बिनविरोध निवडून आणण्यासाठी उमेदवारांना विकत घेण्याचा प्रयत्न हा सुरू केला. आज दिवसभरात कल्याण डोंबिवलीमध्ये जवळजवळ 15 ते 16 अर्ज लोकांनी उमेदवारी पाठी घेतली, ठाण्यामध्ये उमेदवारी पाठी घेतली, पुण्यामध्ये उमेदवारी पाठी घेतली, नाशिकमध्ये अनेक उमेदवार पाठी घेण्यात आले. असं काय घडलं की ज्याच्यामुळे उमेदवारांनी उमेदवाऱ्या पाठी घ्यायला सुरू केल्या, अपक्षांनी उमेदवाऱ्या पाठी घ्यायला लागल्या, जे प्रमुख पक्ष होते त्यांच्या उमेदवारांना फोडून त्यांना उमेदवाऱ्या पाठी घ्यायला लावल्या. आज सकाळी आमचे अनिल माने ठाण्यातल्या वागळे इथे राहतात, मनसेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 15चे, त्याच्या घरी सकाळी पोलीसवाले गेले 8 वाजता आणि अनिल माने कुठे आहेत असा प्रश्न त्या लोकांनी केला. मला असं वाटतं की पोलीसवाले सकाळ सकाळ त्यांच्या घरी कशासाठी गेले आणि पोलिसांचा वापर केला. 2 दिवस काल परवामध्ये छाननी होती, छाननीच्या दिवशी अनेक फॉर्म जिथे जिथे यांना बिनविरोध निवडून आणायचे होते तिथले फॉर्म छोट्या छोट्या कारणामुळे बाद करण्यात आले. मी काल म्हटलं होतं, मोरे नावाचे एक उमेदवार आहेत, संजय मोरे, जे शिवसेनेचे सचिव आहेत, त्यांची पत्नी बोललो उद्या निवडून येणार, कारण काल त्यांनी मनसेचा फॉर्म बाद केला आणि एक अपक्ष होता त्याला आज मॅनेज केलं आणि आज त्या नगरसेविका झाल्या. मला असं वाटतं जर असंच निवडणूक लढायची असेल तर पुढची निवडणूक ही अतिशय भयानक आहे. मी आमच्या एका उमेदवाराला अनेक फोन आले, काल रात्रभर त्याला फोन येत होते, 5 कोटी रुपये देतो, हे देतो, ते देतो. उद्या त्याचे सगळे प्रूफ घेऊन मी उद्या एक पत्रकार परिषद घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मी ते सगळं मांडणार आहे की कशा प्रकारे करोडोच्या ऑफर्स या आमच्या उमेदवारांना देण्यात आला आणि उमेदवारांना विकत घेण्याचा प्रयत्न केला. खरं तर बाबासाहेबांनी संविधानात आपण लोकशाहीमध्ये जगतो असे अधिकार आम्हाला दिले, पण मला वाटत नाही आता लोकशाही राहिली. पैशाच्या जीवावर हे लोक कशाही प्रकारे एकतर सरकारी यंत्रणेला हाताशी धरून अर्ज बाद करत होते आणि आज ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी या लोकांनी पैशाचा पाऊस पाडला, महापूर आणला आणि आता मनात भीती वाटायला लागली की पुढची निवडणूक कशी जाणार आहे. जर आत्ता उमेदवार पाठी घेण्यासाठी 5-5, 7-7 करोड रुपये देत असतील तर उद्या एकेका जागेसाठी किती पैसे खर्च करणार आहे. निवडणूक यंत्रणेवर आम्हाला विश्वास नाही, ती संपूर्णपणे विकली गेलेली आहे. कारण निवडणूक यंत्रणा हे म्हणजे काय, तर हेच अधिकारी जे ठाणे महानगरपालिकेत सहाय्यक आयुक्त आहेत, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी आहेत. कालची ती बाई म्हणजे काल जी वागळेमध्ये आम्ही होतो तिथली जे आरो होती ती अशा प्रकारे वागत होती जशी काही पूर्णपणे विकली गेलेली आहे. म्हणजे सरकारी जे नियम होते, निवडणुकाचा एक नियम आहे की फॉर्म तुम्हाला छाननीच्या आधी लावायला पाहिजे होते, छाननीच्या नंतर 5 तासाने फॉर्म लावले गेले, ते पण फॉर्म ती म्हणते की नाही चुकीच्या पद्धतीने लागले आहेत, माफी मागते, परंतु काहीच कारवाई होत नाहीये. सो मला असं वाटतंय की नक्की निवडणुका लढायच्या नाही लढायच्या, माझं सरळ मत आहे की शिवसेनेने अर्ध्या जागा घ्याव्यात, भारतीय जनता पक्षाने अर्ध्या जागा घ्याव्यात आणि स्वतः सगळे ठरवून घ्या. आम्हाला कशाला या निवडणूक यंत्रणेत उतरवत आहे. अहो, अनेक मुलं ही जी तरुण पोरं मागची 7-7 वर्ष काम करतात, त्यांनी कोणी स्वतःचं घर विकलंय, कोणाची जागा विकले, असं करून निवडणुकीला सामोरे येतात. का आता फेअर निवडणूक झाली पाहिजे.
आणि तुम्ही तुमच्याकडे जो काही भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लुटलेले हजारो रुपये, करोडो रुपये, हे तुम्ही जर निवडणुकीला अशा प्रकारे वापरणार असाल तर निवडणूक आम्ही जिंकूच शकणार नाही, कठीण आहे. ठाकरे ब्रँडची एवढी भीती यांच्या मनात झाली आहे की यावेळेला निवडणूक लढायलाच तयार नाही. डायरेक्टली उमेदवारच विकत घ्यायचं काम या लोकांनी सुरू केलंय. आणि ज्यातून जे काय घडलंय आज ठाण्यात तुम्ही बघाल, कल्याण डोंबिवलीत 15-16 जण निवडून आले, ठाण्यात 4-5 जण निवडून आले, कसे काय निवडून येऊ शकतात? माझं मत आहे, निवडणूक आयोगाने या सगळ्या जागेवर ज्या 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 लोकांनी उमेदवारी अर्ज पाठी घेतले त्या सर्व सर्व उमेदवारांचे मोबाईलचे डेटा काढावा आणि चेक करावा की यांना त्या त्या ठिकाणच्या शिवसेनेच्या असतील किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे किती फोन आले आणि काय डील झाली. आणि त्या त्या जागेवर मला वाटतं पुन्हा फेर निवडणूक होणं गरजेचं आहे, नाहीतर संविधान संपेल हो. जर संविधान टिकवायचं असेल तर निवडणूक आयोगाने या सर्व जागेंवर फेर निवडणूक घ्यायली पाहिजे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.